सुराज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम गुरुकुल प्रशालेमध्ये आज शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथी माननीय श्री नितीन उबाळे साहेब, उपायुक्त समाज कल्याण अधिकारी सांगली, तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार आणि पालक प्रतिनिधी सौ सारिका चिंचकर, सौ दीपाली चौगुले, विद्यार्थी प्रतिनिधी स्वप्नील भोसले व विद्यार्थिनी प्रतिनिधी विशालाक्षी गरडे यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून झाली. कार्यक्रमाचं स्वागत, प्रास्ताविक व अतिथी परिचय तसेच शाळेमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम, मल्टीस्किल अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम, अभ्यास बालवाडीसाठी क्रीडा साहित्याचा वापर, three D printing, coding, A I, संगणक प्रयोगशाळा, रोबोटिक लॅब, इनोव्हेशन हब प्रयोगशाळा, abacus, Vedic maths foundation course, medical, I I T यासारख्या विविध उपक्रमांविषयीची माहिती सहाय्यक शिक्षिका सौ सुनीता भोसले यांनी दिली. प्रमुख अतिथी माननीय श्री नितीन उबाळे यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार सर यांच्या हस्ते शाल व रोपटं देऊन करण्यात आला. तसेच उपस्थित पालक प्रतिनिधी यांचे सत्कार माननीय मुख्याध्यापकांच्या हस्ते करण्यात आला. इयत्ता दहावीचे विद्यार्थी स्वप्नील भोसले, सुपर्णा पाटील, विशालाक्षी गरडे यांनी शाळेने आम्हाला आपलंसं करून घेतलं आहे आणि आई वडिलांसारखे गुरु आणि भावंडांसारखे मित्र त्यांना लाभले. तसेच शिक्षकांनी केलेली शिक्षा ही चूक सुधारण्यासाठी दिलेली संधी तसेच त्यांच्या शालेय जीवनातील अनुभव व शिक्षकांविषयी कृतज्ञता आपल्या मनोगतातून व्यक्त केली. इयत्ता नववीचे विद्यार्थी कुमारी सिद्धी टोमके, अथर्व रुपणर, प्रतीक कदम यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांकडून प्रामाणिकपणे आपण आपले कार्य करावं, शिक्षकांचा आदर राखावा, मित्रांना सहकार्य करावं हे गुण आम्हास शिकवायस मिळाले असं सांगून त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्यामधील चांगल्या गुणांचा वारसा इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांकडे सुपूर्द केला. शिक्षक मनोगतामध्ये इयत्ता दहावी वर्ग शिक्षिका सौ वनिता रावळ यांनी मुलांनी आयुष्यामध्ये प्रयत्नशील राहून सचोटीने यश मिळवून आपलं व्यक्तिमत्व प्रभावी करावं असं सांगितलं. प्रमुख अतिथी माननीय श्री नितीन उबाळे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये वाचनाचा छंद जोपासला पाहिजे, वाचनाच्या छंदामुळे माझं आयुष्य घडलं असं सांगितलं. विद्यार्थ्यांनी नेहमी सकारात्मक विचार आत्मसात करायला हवेत, तरच आपण सर्वोत्तम यश संपादन करू शकतो. जीवन यशस्वी करण्यासाठी शरीर माध्यम खलु धर्म साधनम म्हणजेच दृढ शरीरात चांगले मन वास करतं, यासाठी आपलं शरीर निरोगी राखलं पाहिजे असं सांगून विद्यार्थ्यांना त्यांच्या यशस्वी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार यांनी आपल्या मनोगतामध्ये सुराज फाउंडेशनच्या क्रीडा क्षेत्रातील योगदानाबरोबरच शासकीय सेवेमध्येही विद्यार्थ्यांचं योगदान मोठं आहे याविषयी माहिती दिली.
विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या रोगापासून दूर राहून आपले लोप पावत चाललेले संस्कार जपत आदर्श व्यक्तिमत्व घडवणं आवश्यक आहे. सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांनी शिवाजी महाराज यांच्यावर केलेले आदर्श संस्कार आपण वारसा म्हणून जपून ठेवले पाहिजेत. बाजीराव पेशवे यांची लढाऊ वृत्ती व संकटांना सामोरं जाण्याची जिद्द आपण आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे. आपली संघर्षाची बाजू मांडत आली पाहिजे. यासाठी प्रचंड आत्मविश्वास निर्माण होणं आवश्यक आहे, असं सांगत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचं भेटवस्तू देऊन परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार कुमारी शाल्मली पाटील हिने मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी अनुष्का धोत्रे व श्रुतिका पाटील यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.